जय श्रीरामाच्या जयघोषाने मंगलमय झाली मूर्तिजापूर नगरी. येथील महाराष्ट्रीयन हिंदी भाषी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने रामनवमीची पारंपरिक भव्यदिव्य शोभायात्रा शहरात रविवारी सायंकाळी रामजन्मोत्सवादिनी मोठ्या भक्तिभावाने काढण्यात आली. या शोभायात्रेत विविध प्रकारचे आकर्षक देखाव्यासह ही शोभायात्रा जुनी वस्ती काळा गोटा राम मंदिर येथून संध्याकाळी सात वाजता शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेत मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, बालगोपाल हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. आकर्षक देखावे, ढोल ताशे, लेझिम पथक, दिंडी बँड, स्वामी समर्थ महाराज पालखी, राम लक्ष्मण सीता हनुमान महालक्ष्मीची प्रतिकृती आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली होती. त्यामुळे संपूर्ण परिसर राममय झाले होते. शोभायात्रा पाहण्यासाठी शहरातील महिला व पुरुषांनी मुख्य चौकात मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी केली, तर काही काळापर्यंत वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळविण्यात आली होती. या शोभायात्रेतील रामभक्तांचे शहरातील नागरिकांनी विविध ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtijapur.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.